Uttar Pradesh चे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांचा मुंबई दौरा. महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्यासाठी रोड शो करणार आहेत. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ अठरा मे रोजी रोड शो आणि सभा होणार आहे. यासाठी Yogi Adityanath मुंबईमध्ये येणार आहेत. मुंबईमध्ये प्रचार सभा होणार आहे. या ठिकाणी प्रचार फेरी आणि सभा या Yogi Adityanath यांच्या होणार आहेत. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, Yogi Adityanath मुंबईमध्ये येणार आहे, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर. आत्ताच अशी एक बातमी समोर आली आहे की Yogi Adityanath जे आहे उत्तर प्रदेशचे Uttar Pradesh चे मुख्यमंत्री हे मुंबईमध्ये येणार आहे. त्यांचा रोड शो होणार आहे. महायुतीचे उमेदवार जे आहेत उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ जो आहे रोड शो होणार आहे आणि त्यानंतर सभा होणार आहे. Yogi Adityanath जे आहेत ते कुर्ला या ठिकाणी येणार आहेत. कुर्ला पश्चिम येथील तानाजी चौक ते भारत सिनेमा टॉकीज असा एकूण दीड ते पावणे दोन किलोमीटरचा हा रोड शो होणार आहे आणि त्यानंतर जी आहे त्यांची सभा होणार आहे. महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी जे आहेत त्या एकाच मंचावर दिस आपल्याला पाहायला दिसून येणार आहेत. हा रोड शो जो होणार आहे याची तयारी जी आहे आतापासून सुरुवात सुरुवात होत आहे आणि अठरा तारखेला म्हणजे जो शेवटचा प्रचार शेवटचा दिवस असणार आहे प्रचाराचा त्या दिवशी हा रोड शो होणार आहे. नीलम,
शुभम, राज ठाकरे सुद्धा रोड शो करणार आहे अशी माहिती समोर येते, त्या संदर्भात काय माहिती?
अगदी बरोबर. आता जय महाराष्ट्राला सूत्रांची माहिती मिळालेली आहे की राज ठाकरे हे सुद्धा आता रोड शो करणार आहेत. कुठल्या ठिकाणी करणार आहेत, कोणत्या उमेदवारासाठी करणार आहे हे अद्याप काही कळलेलं नाहीये, पण राज ठाकरे हे जे आहेत रोड शो करणार आहेत आणि त्याच माध्यमातून ते जे आहे जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत महायुतीसाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी जे आहे रोड शो हा होणार आहे अशी माहिती मिळत आहे. नीलम.
नक्कीच, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.